अरे ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.
काय रे, काय बघतोयस वाकून?
जला दुसरा कोण दिसतोय काय त्यांच्यामध्ये?
सेवक, आरशात दुसरं कोणी कसं दिसेल?
नाही ना, मग बघताव काय त्यांच्यामध्ये? हा स्वतः काय?
मी स्वतःलाच पाहत होते,
हा बघू इकडे बघू जरा. नाक, डोले, कान, ओठ सगळं जागेवर आहे. हा काय बी हल्लेलं नाही, मग बघताव काय?
ते तुला नाही कळणार.
हा हा
बरं ते जाऊ दे, मला सांग आई कुठे दिसत नाहीये ती?
आईला स्वतः त्याच्यात
सेवक, का उगाच डोकं वापरतोयस? नको रे असं करूस, तुझा मेंदू झिजेल अशाने.
झाला बरोबर बोला हो, एकदम करेक्ट बोला, करेक्ट. हा
ग्रेट. आता मला सांगण्याची कृपा करशील का की माझी आई कुठे गेली आहे?
हा ते बाईसाहेब आहेत ना, ते चौथ्या माल्यावरची सावती नाही ना, त्यांच्या घरी गेल्यात.
हम्म
हळदी कुंकाची मीटिंग आहे ना.
आज?
हा ते काय आहे, सगळ्या लेडीज असतात ना, त्यांचा ना सगळा हलू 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 असतो ना. टायमावर चालू केला तर येलेवर तो काम होईल, नाही तर सगळा बॉम्ब बॉम्ब.
हम्म
काय ग, काय झालं?
आई, बरं झालं आलीस, मी तुझीच वाट बघत होते.
का?
अगं आमच्या कॉ सेवक, आज जा.
हा त्याला मायलेकीचा काहीतरी सिक्रेट आहे, आपल्याला काय यालूच नाही आहे.
आता जातोस की. आई बस इकडे.
हम्म हम्म
ऐक, हे बघ, आमच्या कॉलेजमध्ये ना गॅदरिंगमध्ये मला एक ऍक्ट करायचा आहे क्लिओपात्राचा.
अरे वा, चांगली बातमी आहे की. पण मग प्रॉब्लेम काय आहे?
प्रॉब्लेम असा आहे की ती क्लिओपात्रा फार सुंदर होती म्हणे.
मग तूही काही कमी नाहीयेस, त्यात एवढा कॉम्प्लेक्स बाळगण्याचं काय आहे?
अगं तसं नाही ग, नंतर पुढे जाऊन मला कोणी चिडवायला नको, कुठे क्लिओपात्रा आणि कुठे तू म्हणून.
चिडवतील असं तू आधीच का गृहीत धरतेस?
हे तर होणारच नाही. अगं आमच्या कॉलेजमध्ये बऱ्याच मुलींचा या रोलवर डोळा होता, त्या तर आत्तापासूनच माझ्या नावाने शंख करतायत.
अच्छा, मग आता तू काय करायचं ठरवलंयस?
काय नाही, दोन महिन्यात अधिक सुंदर आणि अधिक गोरं व्हायचं ठरवलंय.
दोन महिन्यात?
हम्म.
ते आणि कसं? पी हळद आणि हो गोरी असं करायचं ठरवलंयस?
तसं नाही ग, तुझ्याकडे काहीतरी घरगुती उपाय असतील ना, सांग ना मला, आपण ट्राय करूया.
बरं, ठीक आहे, सांगेन मी तुला, पण मी सांगेन तसं वागायचं.
हां
मी सांगेन ते खायचं, मी सांगेन ते प्यायचं आणि मी सांगेन तसं वागायचं.
ओके,
प्रॉमिस?
प्रॉमिस.
हम्म.
Family dot com.
Sanju, ए संजू, संजू, हा हे घे,
हम्म हम्म अरे वा आजी, काय स्पेशल काय आहे?
घे तरी आधी.
हा ये का भयान वास आहे याचा.
वास काय घेत बसलीस, पटकन पिऊन टाक. सुंदर व्हायचंय ना तुला, मग सौंदर्य कसं वरवरच नकोय, आतून सौंदर्य हवंय. पी. हा
अगं पण आजी, बघणारे वरचंच सौंदर्य बघतात आणि टीका करतात.
बघू देत ग, आतली व्यवस्था नीट असली ना म्हणजे चेहरा कसा नीट दिसतो माझ्यासारखा. मुरम येत नाही की काही बाधत नाही. पिऊन टाकतो काढा, पी.
काढा? कसला काढा आहे हा?
हे एवढं तोंड वाकडं करायची काही गरज नाही. हा आयुर्वेदिक काढा आहे तो आजीबाईच्या बटप्यातला. पी पटकन पी. हा डोळे मिटून पी, म्हणजे चव वास काही जाणवणारच नाही.
आजी, चव घ्यायला जीभ आणि वास घ्यायला नाक असताना डोळे मिटून काय होणार आहे?
आता पितेस की ओतून टाकू बेसिन मध्ये?
बर पिते मी. हे पण आजी, दुसरा काही सोपा उपाय नाहीये?
हा अगं बाळे, हा सगळा सोपाच उपाय. हा यांनी काही फरक पडला नाही ना तर आपण दुसरा करून बघूया. आता शाणी ना माझी बाय, पी.
हा पिऊ?
हा तर हा पी.
बापरे आजी, काय घाणेरडी चव आहे याची.
हे चवी चवीने प्यायला काय चहा येतो? हा पी पटकन एका दमात. हा पी पी पी.
अगं पण मला मळमळ, मला मळमळ.
अगं बघितलं ना, लगेच फरक जाणवलं की नाही? लगेच पी पी, सगळं पिऊन टाक.
नको, मी नंतर पिते, नंतर पिते ना मी.
नाही नाही सगळं पी, शाणी माझी बाय, पी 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 पी.
असं काय कर नको ना आजी.
आ शाबास, पी. हा हा पी, शाबास पी. वा वा वा, शाणी ग. काय काय झालं? अगं संजू, अगं संजू, थांब थांब मी आलेच. संजू, अगं काय झालं? आले आले.
झाला पारू, कशी आहे? मी ठीक आहे. घरात एकटी आहे. येऊ मी, येऊ येऊ येऊ. झाला नको? अगं येतो ना, चार सुखदुःखाच्या गोष्टी बोलू. हा तू तुझ्या सुखाच्या गोष्टी सांग, मी माझ्या दुःखाच्या गोष्टी सांगतो. हा जरा तसा काय दुःख नाही आहे माझा. अगं माझा ऐक ठेवला वाटतं.
ए कॉफी सांग.
ज्याला काफी मागते फोन ठेवते आणि बापसाचा नोकर आहे तुझ्या.
ए हे किम्या, तुझ्याशी बोलतोय मी
हे की नाही? अरे समीर भाऊ कधी आला हो?
आताच.
जल्ला तुम्ही काय ऐकला नाही ना माझा?
जल्ला काय नाही ऐकलंय मी तुझं ते दुःख बिक्क टाइमपास काय नाही ऐकलंय मी.
हा मग ठीक आहे. जला सेवा काय करू तुमची सांगा मला.
पटकन स्पेशल कॉफी आण, जाऊन आणू नकोस, कळलं?
जल्ला आत्ता घेऊन येतो.
सारखं जल्ल.
हा काय नवीन? अरे डोळ्यांच्या काकऱ्या झाल्या का काय?
सेवक, मूर्खासारखा काहीतरी बडबड नकोस, कळलं ना? हे सगळे डोळे सुंदर करण्यासाठी चाललंय.
हा
हा,
<laughs> आणि डॉक्टर कोण आहे माहितीये का?
कोण आहे कोण आहे?
आपली राजमाता आणि मा साहेब दोघे मिळून प्रयोग करतायत माझ्यावर.
हा
हम्म.
हा लय जागा लय जागा आहे.
<laughs>
माझे पण डोले आहेत ना, मला पण सुंदर करायची आहेत.
हा हा, घे घे घे.
हा मला द्या ना काकडी. हा द्या.
आय चल निघ, चल चल.
ए माकडा, पहिली हिची ट्रीटमेंट कम्प्लीट होऊ दे, मग तुझी ट्रीटमेंट चालू कर, कळलं?
झालं असं काय
हा
जा आधी कॉफी आण, जा कॉफी आण, जा, चल.
झालं म्हणूनच खाल्ली मी.
आय, माझ्यासाठी पण आण, विदाउट शुगर.
आणतो आणतो लगेच.
बाय the way sister, ही एवढी लफडी करण्यापेक्षा बाजारात चांगली क्रीम्स आहे ती वापरणार गोरी होण्यासाठी.
हम्म दादा, ती क्रीम्स ना फार महाग असतात आणि माझा त्याच्यावर अजिबात विश्वास नाहीये, कळलं तुला? हा.
संजू, ए संजू,
अरे बापरे, ही आता अजून एक काढा मला पाजणार. दादा मी पळते, आजीला अजिबात सांगायचं नाही मी कुठे गेले ते. प्लीज मी तुझ्या पाया पडते, प्लीज प्लीज बाय. आजीला सांगू नकोस, बाय.
अगं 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 गेली आता, आजो येणार आई शपथ.
संजू, अगं ए संजू, ए संजू, हे बघ मी काय आणलं.
ये ये.
सॅम, संजू कुठे गेली रे?
हा मला काय माहिती, शोध म्हणजे सापडेल.
ही पोरगी एका जागेवर थांबतच नाही.
हा
संजू, हे बघ काय आणलंय.
एक एक नग भरलेत घरामध्ये. ए सेवा, कॉफी आण.
Hello hello
हा अरे पटकन आण.
ओके.
आलो आलो, ओके. आपण कार्टूनच आहे.
Family dot com.
हाय सईस,
हम्म
काय एवढ्या सुपर डुपर हायला नुसतं हू काय हू काय आलं?
आईने भजी केलेत.
वाव भजी.
हम्म
मग उदास का, संपली की काय भजी?
नाही रे, मला तेलकट खायची बंदी आहे ना.
खरंच व्हेरी गुड. मग तुझ्या वाटण्याची भजी मीच खाईन. हे काय पोहायला शिकतेस? मी इकडे शिकून पाण्यात शिक.
शी, उगाच ते क्लिओपात्राच्या फंदात पडले मी.
मग मुलींनी अशा फालतू मुलींशी फ्रेंडशिप करूच नये. काय केलं तिने?
दादा, क्लिओपात्रा मरून शेकडो वर्ष झाली.
काय बोलतेस? मला बोलली नाही ती. अच्छा, म्हणजे तू प्लॅनचेट वर गेलीस आणि तिचा आत्मा बोलवलास आणि तो आत्मा तुझ्या मानगुटीवर बसला. तुला भूत बाधा झाली. मॉम, पॉप सगळे.
दादा, दादा,
काय आलं काय आलं? भूत दादा बोलले काय?
दादा, मला कुणीही झपाटलेलं नाहीये.
मग प्रॉब्लेम काय?
प्रॉब्लेम हा आहे की या वर्षीच्या कॉलेजच्या गॅदरिंग मध्ये मी क्लिओपात्राचा रोल करतेय.
मग कर ना, काय प्रॉब्लेम काय? तुला डायलॉग पाठवत नाहीत का? डोंट वरी, मी तुला शिकवेन.
तू तुला काय कळतं नाटकातलं?
येस. घर की मुर्गी दाल बराबर. तुला माहित नाही, मोठमोठे सुपर डुपर स्टार माझ्याकडे डायलॉग शिकायला येतात, हिंदीतले पण येतात, पण सगळ्यांसाठी मी वेळ काढू शकत नाही. पण नो वरी, मी तुझ्यासाठी वेळ काढेन.
नको, मी माझं बघून घेईन काय ते, कळलं ना?
हा चालेल, गरज नाही तुला माझी. No problem, no problem.
Bye by the way, हे काय आणलंस पिशवीत? काय आणलंस?
ह्याच्यात मला माहित नाही,
हम्म अरे म्हणजे काय, तूच आणलीस नाही पिशवी?
कारण मी दुसऱ्यांच्या सामानात नाक खुपसत नाही, माझ्या तत्वात बसत नाही.
दुसऱ्यांचं सामान?
येस.
अरे कोणाचं सामान आहे? कुठून आणलीस ही पिशवी तू?
कशाला टेस्ट पॉप नाही दिली पिशवी ती.
पॉप्सने? काय आहे
बघ ना.
काय? आयुर्वेदिक क्रीम्स, लोशन्स, हे काय आहे काय सगळं?
अरे क्रीम लोशन म्हणजे पॉप्स आता हे लावणार.
हा
जवानी आ गई पॉप्स को.
दादा रिलॅक्स, हे सगळं बाबांनी माझ्यासाठी पाठवलंय.
हा?
कशाला ना बाबा पण या उगाच नसत्या फंदात पडतात. हे असे क्रीम्स आणि लोशन्स लावून गोरेपणा आला असता ना तर सगळे निग्रो गोरे झाले नसते.
क्या बात है, what a thought. चल पिशवी घेऊन फाट आता, फाट, चल फाट, चल फाट, चल फाट.
तूच फॉट, चल तू फॉट, चुप. भजी खातोय माझ्या वाटणीची, तुला एक पण भजी देणार नाही मी. चल काय बघतोयस? शी.
काय ग, काय शोधतेस?
हम्म छत्री.
छत्री? बाहेर पाऊस पडायला लागला की काय?
आई, नोव्हेंबर मध्ये पाऊस पडेल का?
नाही ना, मग छत्री कशाला हवी आहे तुला?
मग सांगते नंतर, आधी सांग कुठे ठेवली आहेस?
सेवक देईल काढून, माळ्यावर ठेवलीये.
सेवक, सेवक, सेवक लवकर ये.
हॅलो हॅलो,
अगं हो,
बोला.
सेवक, माळ्यावरून छत्री काढून दे मला.
त्याला कुठली पाहिजे? लेडीज पाहिजे की जेंट्स पाहिजे?
लेडीज.
लेडीज पाहिजे. साधी पाहिजे की फुलवाली पाहिजे?
सेवक, मला माझी निळ्या मुठीची लेडीज छत्री पाहिजे.
निल्या मुठीची.
हम्म
बरं मी काढून देतो, पण मला सांगा आताच कशाला पाहिजे?
हम्म आता तू जातोस का?
हे
एक काम करत नाही अशी.
तरी पण मला सांग, तुला मध्येच छत्री कशाला हवी आहे?
आई, मला त्या काढ्यांचा, लेपाचा आणि कडक डाएटचा कंटाळा आलाय. शिवाय मला बाबांनाही अजून कॉस्मेटिकच्या खर्चात टाकायचं नाहीये.
अगं मग तुझी ती क्लिओपात्रा, तिचं काय?
जशी मी आहे ना तशीच सादर करेन. निव्वळ सुंदर दिसण्यापेक्षा अभिनय महत्वाचा, हो की नाही?
<laughs> हे तुला कळलं ते बरं झालं बाई. तरी पण मला सांग, तुला छत्री हवी आहे कशाला?
अगं बाहेर किती कडक ऊन आहे, जो आहे तो रंग काळवंडायला नको ना, म्हणून म्हटलं छत्री घेऊन फिरेन.
पण तुझ्या मैत्रिणी त्या हसतील ना तुला.
हसेनात का? मला जे हवं तेच मी करेन. शेवटी म्हटलंच आहे ना, show must go on, right?
Correct. <laughs>
Sevak, Sevak, अरे मिळाली का छत्री?
मी आली मी आली,
मग आण ना लवकर, मला बाहेर जायचंय.
आलो आलो.
सेवक लवकर ये.
अगं हो, जरा धीर धर ना.
तू त्याला सांग ना, पण एक काम वेळेवर करत नाही.
तू धीर धर जरा.
शी. सेवक.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.